पावसाला सुरुवात झाली की आपल्याला डोळ्यासमोर येते ती भजी. भजी म्हटली तर आपण वेगवेगळ्या पद्धतीने भजी बनवू शकतो. नमस्कार, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. चला आपण आज सोप्या पद्धतीने आणि घरगुती साहित्यामध्ये आपण भजीची रेसिपी बघणार आहोत. तर त्यासाठी काय काय लागतं साहित्य ते बघूया. एक मीडियम साईजचा कांदा घेतला आहे आणि एकदम बारीक असा आपण कापून घेतलेला आहे. एक मीडियम साईजचा बटाटा घेतला आहे आणि तो खिसून घेतलेला आहे, तो पाण्यामध्ये घातलेला आहे कारण जेणेकरून हा काळा पडू नये. त्यानंतर मसाले म्हटले तर एक चमचा आपण धने घेतलेले आहेत, एक चमचा बडीशोप घेतलेला आहे, ओवा घेतलेला आहे एक चमचा, एक चमचा तीळ घेतलेला आहे, कोथिंबीर बारीक कापून अशी एक वाटी घेतलेली आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. आणि आलं आणि लसूण आपण ठेचून घेतलेलं आहे. लसणाच्या जवळजवळ पाच पाकळ्या घेतल्यात, एक छोटासा आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि ते ठेचून घेतलेलं आहे. एक मोठी मिरची घेऊन बारीक अशी कापून घेतलेली आहे. चवीनुसार मीठ. हे एवढं आपल्याला साहित्य आज भजीसाठी खास लागणार आहे. त्यानंतर हिंग पावडर घेतली आहे, ही जवळजवळ अर्धा टेबलस्पून आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं तर भजी, भजी करायचं म्हटलं तर आपल्याला बेसनचं पीठ पाहिजे. आता बेसनचं पीठ आहे जवळजवळ हे दोन वाटी मी बेसनचं पीठ घेतलं आहे, कारण आपण आज जी भजी करणार आहोत ती फक्त बेसनच्या पिठाची, त्यामुळे आपण बेसनच्या पिठाचा वापर जास्त करणार आहोत. आता सर्वप्रथम आपण हे साहित्य बघितलेलं आहे. आता आपण मी वाटण जे करणार आहे ते तुम्हाला दाखवते. वाटलं तर आपल्याला सुकं वाटण करायचं आहे, त्यासाठी मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आपण जे बडीशोप घेतला होता तो मिक्सरमध्ये घालूया. त्यानंतर धने घेतले होते ते घालूया आणि ओवा. आता हे तीन आपण साहित्य घेतल्यात गरम मसाल्याचे, हे मिक्सरला थोडंसं असं मी जाडसर असं फिरवून घेणार आहे. आता हे मिक्सरमध्ये मी जाडसर अशी पावडर करून घेतली आहे, ही आता आपण बाजूला ठेवूया आणि सर्वप्रथम आपण बॅटर बनवूया. आता बॅटर बनवण्यासाठी मी जे बेसन घेतलं आहे दोन वाटी, त्यामध्ये आपल्याला थोडंसं असं पाणी घेऊन आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. साधं पाणी घालायचं आहे आणि अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम आपल्याला पाणी घालायचं नाही, जेणेकरून आपल्याला हे पीठ आहे एकदम पातळसुद्धा करायचं नाही आहे, त्यामुळे जसं लागेल तसं आपल्याला पाणी घालायचं आहे. आता थोडं थोडं पाणी घेऊन हे पीठ आहे हे मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे पीठ आहे ना आपल्याला एक दोन मिनटासाठी फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून हे पीठ आहे ना एकदम स्मूथ झालं पाहिजे आणि थोडासा कलर चेंज होईस तो आपल्याला हे असं फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्याची भजी आहे ना खूप सुंदर होते आणि फुलली देखील जाते. त्यामुळे आपल्याला हे व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे. एक दोन ते तीन मिनटं लागतात.
जास्त काही वेळ लागत नाही. जर का तुम्हाला हाताने फेटायचं असेल तर तुम्ही हाताने सुद्धा हे फेटू शकता. आणि पाणी आहे ना आपल्याला खूप जास्त घालायचं नाही आहे, जाडसर आपल्याला पीठ बनवायचं आहे आणि त्याच्यानंतर हे आपल्याला थोडंसं फेटून घ्यायचं आहे. आता हे बॅटर आहे ना पूर्ण मी फेटून घेतलेलं आहे, जवळजवळ दोन ते तीन मिनिटांसाठी व्यवस्थित फेटून घेतलं आहे. जर का तुम्ही हाताने केलं ना तर फास्ट होते. आणि आता हे व्यवस्थित असं बघा असं स्मूथ झालं आहे एकदम अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता. बघा आता ह्याच्यामध्ये ना आपण जे साहित्य घेतलं आहे ते घालूया. ह्यामध्ये मी घातली आहे मिरची, तुम्ही तुमच्या तिखट जसं लागेल त्याप्रमाणे मिरची घातली तरीसुद्धा चालेल. कोथिंबीर, कोथिंबीर भरपूर घालायची. आलं लसूण पेस्ट म्हणजे आपण ठेचून घेतलं होतं ते घालूया. त्यानंतर कांदा, जे आपण मिक्सरला जे आपण वाटण केलं होतं ते घालूया. ह्या वाटणामुळे ना टेस्ट खूप छान येते. आणि चवीनुसार मीठ. आणि आपण जे बटाटा घातला होता पाण्यामध्ये भिजत तो घालूया. पाणी आपण बिलकुल ह्यामध्ये घालायचं नाही आहे. आता बटाटा जो आपण पाण्यामध्ये घातला होता तो पूर्ण पिळून घ्यायचा आहे आणि त्यानंतर ह्यामध्ये घालायचं आहे, म्हणजे ह्यातलं पाणी आहे ते सर्व काढून घ्यायचं आहे. आणि आपण एक चमचा तीळ घेतले होते ते घालूया. आता हे सर्व साहित्य घातल्यानंतर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. असं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे ह्या पिठामध्ये, जेणेकरून ही भजीमध्ये जे आपण पीठ टाकलेलं आहे आणि जे आपण साहित्य घातलं म्हणजे व्यवस्थित मिक्स झाल्यावर भजी खूप छान लागते. आणि हे आपण मिश्रण घातल्यानंतर आणखीन थोडं हे पीठ आहे ना हे थोडंसं लूज होते बघा, बऱ्यापैकी हे लूज झालेलं आहे तुम्ही बघू शकता. त्याकरता अगोदरच आपल्याला थोडंसं जेव्हा आपण पीठ घेतलं नाही बेसनचं आणि थोडंसं पाणी घातलं होतं ते खूप असं घालायचं नाही आहे, थोडंसं घालून मग फेटून घ्यायचं. हे बघा आता हे सर्व मिक्स झालेलं आहे. भजीसाठी आपलं बॅटर रेडी झालं आहे. आता मी एका कढईमध्ये ना आपल्याला भजी काढण्यासाठी आपण तेल घेतले आणि ते गरम करून घेतले. आता ह्यामध्ये ना आपल्याला तेल घालायचं आहे आणि ते गरम करून घेतले. ह्यामध्ये आपण घालायचे हिंग पावडर, म्हणजे फोडणी द्यायचे. हिंगामुळे खूप छान स्वाद येतो आणि तेलामुळे ना भजी आहे ना ही कुरकुरीत अशी होते. तर ही फोडणी द्यायची आहे वरून आणि खूप सुंदर अशी चवीला लागते. त्यानंतर आपण मिक्स करून घ्यायचे अशा पद्धतीने. जर का गरम असेल तर तुम्ही ह्या चमच्याने मिक्स केलं तरीसुद्धा चालेल.
आता सर्व मिक्स करून झालं आहे. आता आपण ह्यामध्ये घालायचं आहे खायचा सोडा. थोडासा मी एक पाव चमचा असा सोडा घेतलेला आहे, जो आपण घरी भाजीसाठी वगैरे वापरतो, भजीसाठी खास वापरतो तो सोडा आहे. आणि ह्यामध्ये घ्यायचं आहे आपल्याला लिंबू, म्हणजे लिंबूचा रस काढला तो जवळजवळ एक चमचा आहे आणि आपण ह्या सोड्यावर घालायचं आहे आणि मिक्स करून घेऊया, जेणेकरून ही भजी आहे ना ही व्यवस्थित फुगली जाते. आता भजीसाठी आहे ना हे बॅटर पूर्ण रेडी आहे. आता आपण भजी बनवूया. भजी बनवण्यासाठी मी एक कढई घेतली आणि त्यामध्ये तेल घातलेलं आहे आणि कडकडीत आपण गरम करून घेतलं आहे. आता ह्यामध्ये आपण भजी सोडूया. थोडी थोडी आपण हे मिश्रण घेऊन ह्या तेलामध्ये सोडून द्यायचं आहे. ही भजी आहे ना चवीला खूप छान लागते आणि विशेष म्हणजे घरगुती साहित्यामध्ये बनते, जास्त काही आपल्याला त्रास देखील होत नाही आणि झटकेपट बनणारी ही अशी भजी आहे. आता जेवढी आपल्याला ह्या कढईमध्ये राहील तेवढी आपण टाकून घ्यायची आहे. आता भजी टाकल्यानंतर आपल्याला थोडासा मीडियम गॅस ठेवून आपल्याला ही भजी आहे ही फ्राय करून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने छोट्या चमच्याने आपण अशी पलटी करून घेऊया. मस्त अशी भजी झाली आहे, लगेच सुटली. आता ही पलटी करते आणि त्याच्यानंतर आपल्याला लहान शेगडीवर ही आपल्याला भजी आहे ही शिजून घ्यायची आहे. भजी आहे ना जवळजवळ मी दोन मिनिटांसाठी मंद आचेवर व्यवस्थित अशी फ्राय करून घेतली आहे. अशी गोल्डन कलर येईस तो आपल्याला ही तळून घ्यायची आहे. आता ही भजी आहे ना ही रेडी झाली आहे, ही मी काढून घेते आणि आपण दुसरी बनवूया. खूप छान अशी भजी रेडी आणि भजीचा सुवास आहे ना तो पूर्ण घरभर असा पसरलेला आहे, त्यामुळे खूप सुंदर अशी भजी रेडी झालेली आहे. आणि भजी आहे ना आपण मंद आचेवरच फ्राय करायची आहे, जेणेकरून ही व्यवस्थित फ्राय होते आणि थोडीशी कुरकुरीत सारखी होते. आता दुसरी बनवूया. जर का तुम्हाला हाताने जर का आपल्याला हे मिश्रण टाकायचं नसेल तर तुम्ही चमच्याच्या साहाय्याने सुद्धा ही अशा पद्धतीने थोडं थोडं पीठ घेऊन टाकू शकता. आता आपल्याला मीडियम गॅस ठेवायचा आहे. ज्यावेळेस आपण भजी टाकतो ना त्यावेळेस मीडियम गॅस ठेवायचा आणि थोडीशी फ्राय करून घ्यायची. अधूनमधून थोडीशी अशी हलवून घ्यायची. पावसाळा म्हटला तर भजी म्हटली तर आपल्या तोंडाला पाणी सुटते आणि अशी वेगवेगळ्या पद्धतीची भजी खाल्ली तर काय मस्तच एकदम. आणि खूप छान झाली आहे पावसाळ्यामध्ये चहासोबत भजी एकदम टेस्टी. आता ही भजी आहे ही सुद्धा आपण पलटी करून घेऊया आणि त्यानंतर मंद आचेवर ही तळून घेऊया.
अशा प्रकारे मी बाकीच्या सर्व ह्या भजी आहेत ही बनवून रेडी करते. भजी म्हटली तर मिरची ही आपल्यासोबत खायला पाहिजे, त्यासाठी आपण मिरची फ्राय करून घेऊया. मिरची ना नेहमी आपण तळताना सगळ्यात महत्त्वाचं की मध्ये थोडी चिरून घ्यायची आणि त्यानंतर तळायची आहे, नाहीतर मग ती अंगावर उडू शकते. गरमागरम भजी अशी बेसनची रेडी झाली आहे. खूप सुंदर, चवीला अप्रतिम अशी आहे आणि त्यासोबत मिरची म्हटलं तर एक नंबर आणि चहा म्हटलं तर आणखीनच छान. तर ही जी आहे भजी बनवली आहे ती तुम्ही टॅमॅटो सॉस किंवा कुठलीही चटणी किंवा चहासोबत खाऊ शकता, खूप छान लागते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी खास पावसाळ्यासाठी बेसनची भजी कशी बनवायची अगदी सोप्या पद्धतीने आणि झटकेपट बनणारी ही भजी आहे. तिने मी आज तुम्हाला भजीची रेसिपी दाखवली आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तो मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा, लाईक करा आणि चॅनल जर का तुम्ही नवीन असतील तर सबस्क्राईब करा, बाजूला बेल बटन आहे ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. म्हणजे आत्तापर्यंत जेवढ्या झाल्या व्हिडिओ आहेत ना त्या तुम्हाला सर्व बघायला मिळतील आणि जेव्हा जेव्हा माझा व्हिडिओ अपलोड होतो तेव्हा तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळेल. आणि भरपूर मित्र मैत्रीण नातेवाईकांमध्ये शेअर करा. अशाच भेटूया एक छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय. स्वस्थ राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद.